भगवंत आणि भक्त यांची नाळ जोडणारा हा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग. आळंदी ते पंढरपूर पालखी मार्गावरील तरडगाव हे पालखीच्या मुक्कामाचे एक मुख्य ठिकाण. श्री माऊलींचे पहिले उभे रिंगण याच गावाच्या हद्दीमध्ये होते. या गावाचे वैशिष्ट्य म्हणजे पालखी मार्गावरील हे एकमेव गाव आहे ज्यामध्ये मुख्य कमानीपासून माऊलींची पालखी रथामधून खांद्यावर घेतली जाते व संपूर्ण गावामध्ये चार ठिकाणी पूजन करून ग्रामस्थ खांद्यावरूनच पालखी मुख्य थळावर नेऊन ठेवतात. पालखी सोहळ्यामध्ये लाखो भाविक त्यांच्या हजारो वाहनांसहित याच रस्त्यावरून मार्गक्रमण करीत असतात. परंतु या गावच्या ठिकाणी बांधण्यात आलेला पूल हा फक्त 12 मीटर बाय 4 मीटर इतक्या कमी उंचीचा व अगदीच अरुंद बांधण्यात आलेला आहे. हा पूल मुख्य कमानीपासून 120 मीटर अलीकडे असल्याने या खालून पालखी सोहळा लाखो वारकऱ्यांसहित पलीकडे असलेल्या कमानीकडे जाऊ शकत नाही. पुलाखालून पालखी रथ अश्वारूढ झेंड्यासहित पलीकडे जाऊ शकत नाही. गावामध्ये थांबणाऱ्या दिंड्या व त्यांचे सामान वाहतुकीचे मोठे ट्रक या पुलाखालून जाऊ शकणार नाहीत. सर्व्हिस रोड हे फक्त 5 मीटर रुंदीचे आहेत व भौगोलिकदृष्ट्या सामान्य पातळीपेक्षा 2 ते 2.5 फूट खोल आहेत. पालखी सोहळा हा आषाढ महिन्यामध्ये म्हणजेच पावसाळी दिवसांमध्ये असतो. सदर सर्व्हिस रोडवर 1.5 ते 2 फूट पाणी साठत असून अशा पाण्यामधून पालखी सोहळा घेऊन जाणे म्हणजे वारकरी व इतर वेळी ग्रामस्थ यांच्यासाठी धोकादायक व अपघात होऊन जीवितहानी होण्याचा संभव होऊ शकतो. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार तरडगाव गावापासून उत्तरेकडील असणाऱ्या माळवाडी, शिंदेमाल, कुसूर, रावडी या गावांमधून ऊस तसेच मोठे ट्रेलर वाहतूक अरुंद सर्व्हिस रोड व कमानीजवळ नसणाऱ्या पुलामुळे पूर्णपणे बंद होणार आहे. या सर्व गोष्टींवर गांभीर्याने विचार करून योग्य पद्धतीने पाहणी करावी व सदर गावामध्ये कमानीच्या समोरील ठिकाणी किमान 12 मीटर रुंद व 5 मीटर उंचीचे 3 अंडरपास किंवा 36 मीटर रुंद व 5 मीटर उंच असणारा एक अंडरपास असणारा पूल करणे गरजेचे आहे. ग्रामस्थांच्या मते चुकीच्या मार्गदर्शनाखाली चुकीच्या पद्धतीने चालू असलेले बांधकाम हे येणाऱ्या पिढ्यांच्या दृष्टीने अहितकारक आहे. अशा धोरणांमुळे तीव्र नाराजी असून नवीन मागणीनुसार लिखित मंजुरी मिळेपर्यंत हे बांधकाम होऊ देणार नाही असा निर्धार तरडगाव, रावडी, माळेवाडी, शिंदेमाळ तसेच कुसूर ग्रामस्थांनी केला आहे. NHAIच्या संबंधित अधिकारी व शासन यांनी यावर त्वरित निर्णय घेऊन योग्य ती कृती करावी. धन्यवाद.